काल एक रील बघितली की कुठल्या तरी एक इव्हेंटला आहे, ट्रेलर लॉन्चला, आणि मागे प्रसाद खांडेकर उभे आहेत आणि तू असं फक्त निघून जातोय त्या रीलमधून. तर त्या रीलच्या मागे किती सत्य आहे आणि अजून काय रिलेशन आहे प्रसाद खांडेकर आणि तुझं?
त्याच्या आधी आम्ही बोललो होतो ना, भेटलो होतो आम्ही त्याच्या आधी भेटलो होतो, बोललो होतो. मग तो शशिकांत सोबत, शशिकांत गंगावणेसोबत बोलत होता. मग तो मुलगा होता, त्याला माझ्यावर फोटो काढायचा होता. त्याला म्हटलं मी जरा खूप ट्रॅफिकमधून आलो, मी लगेच जाऊन येतो, आणि मी जाऊन आलो.
हां, पण आहे अजून कॉन्टॅक्ट किंवा असं काही नाहीये जे जे रुमर्स आहेत काय आहेत?
हो हो सगळे कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये सगळे आहेत माझ्या. नाही नाही, हे दोघे त्याच्या आधी आम्ही बोललो ना, भेटलो नाही त्याच्या आधी हे दोघे प्रसाद आणि शशी, आम्ही सगळे एकाच ग्रुपमध्ये ना, मराठी कला मंचमधले.
अ, लहानपणी असं एक स्वप्न असतं आपल्या सगळ्यांचंच की आ- माझ्याकडे खूप पैसे आले तर मी हे करेन, ते करेन असं. तुझ्याकडे खूप पैसे आल्यावर तू काय केलंस? तुझं कोणतं स्वप्न पूर्ण केलंस?
मी माझे असे फार स्वप्न नाही नव्हतीच माझी, म्हणजे मी समाधानी होतो जे काय मिळतं त्याच्यामध्ये. पण मी शूज घेतले.
हो.
वाह!
मग मी <laughs> मी शूज घेतले,
क्या बात है!
ओके.
म्हणजे मी घेतो आजही. मला शूजचं जास्त अट्रॅक्शन आहे. मला गॉगल, घड्याळ, ज्या गोष्टी मला कॉलेजच्या एजमध्ये, आपण वाढत्या एजमध्ये ज्या मिळालेल्या नाही आहेत ना, त्याची मी लिस्ट काढून ठेवलेली आहे आणि मग मी ते घेतो.
हम्म. हो. Bucket list.
Bucket list हा म्हणा किंवा ते रागातली लिस्ट आहे माझी की मला त्यावेळेस मिळालेलं नाही ना, मी आता घेणार.
ते आता घेणार म्हणजे आता घेतोयस.
हां, मी घेतो. म्हणजे वायफळ असं पैसा वाया घालवत नाही मी. मी आईने आम्हाला शिकवलंय तो जपूनही ठेवला पाहिजे.
हम्म.
तर आधी जपून ठेवतो, मग त्यातले जे काय उरेल आपल्यासाठी ते थोडेफार मी खर्च करतो.
हम्म. हम्म.
त्याचवरून अ, बालपण कसं गेलं आणि अ, मिळालं नाही असं आता तू मला म्हणालास की हे मला मिळालं नाही, ते मिळालं नाही. बालपण कसं होतं? किती अ, हलाखीचं होतं की
असंच होतं आमचं, म्हणजे नॉर्मल मध्यमवर्गीय.
मध्यमवर्गीय?
म्हणजे आम्ही तर असं करायचो की वहीला कवर असायचं ना, तर ते मार्क्स द्यायचे, ते ह्याचं कवर काढून याला लावायचो आणि त्याला सांगतो वही लपवून ठेव. त्यांना कळायचं सर हे काय, अहो सर ते काय झालं, कवर जुना होता ना, मग आम्ही याला फिरून याला लावलेला आहे म्हणून. तर आम्ही इकडचा कवर तिकडं, असं होतं आमचं. म्हणजे आम्ही शाळेची फी सुद्धा वर्षभरानंतर द्यायचो. शाळा सुरू पास झालो का तेवढं बघते विचारायचो, मग हो म्हणले पास आहे, पास आहे, पास आहे. मग दोन तीन विषयात प्लस लाल पेनाने प्लस चार प्लस तीन असे मार्क पाडून पास झालोय म्हणून प्रमोटेड.
प्रमोटेड.
ते असं त्याच्यामुळे मला माहिती होतं ही आपली परिस्थिती आहे, ॲक्सेप्टेबल आहे. आणि मीच नाही, माझ्यासोबतचे सगळेच आम्ही तसे होतो. त्यामुळे मग म्हटलं हे कसं करतात, थोडंसं मोठे झालो की आपण बदलूया गोष्ट.
पण मग आता परिस्थिती सुधारली आहे, चांगली होतीये, तर घरातून काही सल्ले मिळतात की हे करायचं, हे करायचं नाही, असं काही?
सल्ले मिळतात म्हणजे घरच्या जास्त उडू नको, पटकन खाली पडशील. घरच्यांनी दुनिया बघितलेली आहे, कारण ते मुंबईत आले, त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं, त्याच्यानंतर आपल्याला काही गोष्टी बघायला मिळाल्या.
क्या बात है!
तर त्यांचा अनुभव आहे हा चुकणारा नाही ना. आई नेहमीच मला ओरडत असते की हे असं नाही तसं नाही, तर ती गोष्ट ती मला नेहमी सावध करत असते. तर ती एक भीती आहे म्हणून मी सावध असतो. आणि मला माहिती आहे माझं, मी मी मायनस शून्यामधनं आलो आहे. माझं जरी मायनस शून्य झालं तर फिल्टर पाड्यात माझं घर आहे, आपली मित्रमंडळी आहे, चोवीस तास पाणी आहे, लाईट आहे, आपल्याला काय करायचं, <laughs> आपल्या गरजाच कमी आहेत. मी आत्ता आत्ता गाडी घेतली, आता माझी अल्टो होती तर ती हायवेलाच बंद पडायची <laughs> चालू चालू मध्ये. पण मी म्हटलं माझं माझ्या गरजा तशा फार नाहीत, मी फार असं हे नाही आहे, पण मला फिरायला पण आवडतं. पण मी विचार करतो की जेवढा आपण जे काय आपल्याला मिळेल आपल्या कामातून मिळते थोडं जपून ठेवलेलं कधी पण बरं, कारण वेळ दवाखाना सगळ्यात महत्त्वाचा, तो कधी येतो सांगता येत नाही. मग ते सगळे उडवलेले पैसे नंतर लक्षात येतात की अरे यार सेव्ह केलं असतं तर बरं झालं असतं. सो थोडा अलर्ट आहे मी, जास्त हे नाही आहे.
म्हणजे हे
पण आईचं ओरडणं बदललंय का? की पोरगा फेमस झालाय म्हणून आईचं ओरड,
हो, सांगू शकत सांगू शकत नाही.
म्हणजे स्किटमध्ये जसा मार खातोस तू स्किटमध्ये, तसा आता घरी पण म्हणजे ते चालूच आहे का मार
हा म्हणजे ओरडा
शब्दांचे मार,
<laughs>
शब्दांचे
शब्दांचे
शब्दांचा मार.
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 पण आहे का ते की आता बंद झालंय ते?
हो अरे नाही नाही नाही, अरे परवापर्यंत इकडे येण्याच्या आधी परवापर्यंत आहे,
थोडंसं ग्राउंड लेवलला तू अजूनही आहेस हे म्हणजे त्यातनं ह्या सगळ्यातनं दिसून येतं. पण ते ते कसं आहे की तुझ्या नावातनं पण ते दिसत, म्हणजे ते फिल्टर पाड्याचा बच्चन असं, तर हे फिल्टर पाडा जे आहे ना हे कोणाला म्हणजे फार माहीत पण नसेल. म्हणजे ते पवई माहिती आहे लोकांना, आरे माहिती आहे, पण तुझ्यामुळे तुझ्यामुळे फिल्टर पाडा लोकांना कळला.
नकाशातच नव्हता आमचा फिल्टर पाडा.
म्हणजे आता मला कदाचित कोणी रिक्षावाला सोडायला जरी आला फिल्टर पाड्याला, गौरव मोरेवाला फिल्टर पाडा का वगैरे असंही म्हणत असतील, माहित नाही म्हणजे. पण ते विहार लेकचं पाणी तिथून खाली तिथं फिल्टर प्लांट असल्यामुळे ते फिल्टर फिल्टर पाडा तो बनलेला आहे.
आपल्या घरासमोर फिल्टर प्लांट आहे. हो
पण ते हे फिल्टर पाडा आपल्या नावापुढे म्हणजे फिल्टर पाड्याचं बच्चन हे असं हे कुठून आलं? म्हणजे ते तूच ठरवलं की काय कोण?
मी नाही काय आता काय काय लोकांना ना आपण जिथे राहतो तिथे लाज वाटते, थोडंसं हळूहळू मोठं व्हायला लागलं की मला असं वाटलं की मी जिथे राहतो ज्या भागात तो भाग नाव ठेवण्यासारखा नाही आहे. एक तर आरे कॉलनीच्या मध्ये मी राहतो, माझ्या बाजूला विहार लेक आहे, मिठी नदीचा उगम आमच्याकडनं झालेला आहे, पवई तलाव माझ्या शेजारी आहे, निसर्गाने भरलेलं अख्खं वातावरण माझ्याकडे आहे, लोकं राहतात त्या जमीन. मी तेच म्हटलं ना परत की ऊन वारा पाऊस त्या घरात आपण राहतो, त्या जागेला मी का नाव ठेवू? माझी आई बाबा सगळे इथे आले, मुंबईत आले, एल अँड टी आपल्या घराजवळ आहे, पवई गार्डन आहे. म्हटलं यार मग माझ्या असं काय इकडे नाव ठेवण्यासारखं? चांगले वाईट तर लोक सगळीकडेच आहेत. म्हटलं नाही यार, आपल्याला ह्याची लाज नाही वाटली पाहिजे, आपण जिकडनं आलोय ते लोकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मग आणि बच्चन साहेबांचा फॅन असल्यामुळे
तू तुझ्या परिसराचा कसा हे करून घेतला होतास तुझ्या स्किटमध्ये किंवा हास्यजत्रेमध्ये सुद्धा तू म्हणजे ऑन the spot काहीतरी बोलायचास आणि ते सगळं खूप स्पॉन्टेनियस असायचं. ती एखाद्या एखादे किस्से सांग की जे आमच्या इथं घडलं होतं आणि ते मी स्किटमध्ये आणलं.
मी घडलेलं फार गोष्टी अशा कमी केल्या आपण, कारण मला नंतर संध्याकाळी घरी पण जायचं आहे. <laughs> पण पण बच्ची वगैरे जे शब्द आणले, ते डान्स बिन्स आणला तर तो आपल्याकडचाच आहे. बच्ची वगैरे म्हणजे आता मुंबईच्या लँग्वेजमध्ये आपल्या जवळचा माणूस, आपल्या जवळचा खास, बंटाय म्हणजे खास, आईबा म्हणजे खास, असे चार पाच शब्द आहेत, ते जवळच्या लोकांचे शब्द आहेत ते ते पोरं वापरतात. अरे क्या बोलता बच्ची, तो बहुत भारी काम करेला आजकल टीव्ही पे, अपने गाव का नाम रोशन करेला है. तर ते मला पण बरं वाटतं, त्यांना चांगलं वाटतं की की आपल्या एरियातलं नाव मोठं होतंय आणि कोणी आपल्या एरियाला नाव ठेवू नये, जिथे राहतो त्याला कोणी नाव ठेवू नये असं म्हणून मी तो प्रयत्न केला.
ते मरतो का काय हे कुठून आलं होतं?
ते आपल्याकडे बोलतात ना, अरे बाबा घाबरल्यानंतर काय काय लोक, बापरे मरतो काय मी, तर ते तिथं मी तिकडे गेलं, त्याला थोडंसं ह्या झोनमध्ये आणलं मी हलकं हलकं.
बरं, ओंकारच्या किती कॉन्टॅक्टमध्ये आहेस आणि ओंकारने काही टिप्स दिलेत का तुला, आणि तू काही टिप्स मागितलेस का की मी स्विच करतोय?
नाही, मग ओमकार अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मी त्याला म्हणजे आठवड्यातनं एकदा वगैरे महिन्यातनं आम्ही त्याला फोन करत असतो. पण टीप असं नाही, पण आम्ही खूप चांगले, आमचं बॉन्डिंग आहे, आम्ही एकत्र खूप चांगलं जास्त काम केलेलं आहे. मग तो गेला, मग मी एकटा पडलो. मग म्हटलं अरे यार चांगला मित्र आहे आपला, चांगला चांग आणि उत्तम ॲक्टर पण आहे, पण त्याच्या काहीतरी त्याच्यामध्ये जसं मी सोडलं पाच वर्षानंतर की मला सेम सेम वाटत तसं काय असेल त्याचं पण. मग आम्ही तरी आजही कॉन्टॅक्टमध्ये आहे. तो सिनेमे करतोय, चांगले चांगले नाटकात काम करतोय, भेटतो आम्ही कधी कधी. एकदा आम्ही झीच्या इव्हेंटला पण भेटलो होतो, झी गौरवच्या इव्हेंटला, मला बरं वाटलं, माझा मित्र भेटला मला.
तू एक एक स्वप्न साकार करतोय. नुकतीच गाडी घेतलेली आहे.
हां,
फिल्टर पाड्याचा उल्लेख झालाय. पवईला दोन महत्त्वाच्या बाजू आहेत, एक फिल्टर पाडा आणि दुसरीकडे पवई हिरानंदानी. घराविषयीचं काय स्वप्न आहे तुझ्या?
झालं घर माझं.
पण मला असं कळलं की तुला पवई हिरानंदानीमध्ये एक घर घ्यायचं आहे असंही कळलं.
हां, मग ते घेणार ना मी.
आता तू हास्यजत्रा सोडलायस, का सोडलायस याच्या विषयी तू ऑलरेडी सगळीकडे बोलून झालायस की काय कारणं होती त्यामागची, पण परत हास्यजत्रेमधून कॉल आला की पुन्हा ये हास्यजत्रेमध्ये, तर तू येशील का?
नाही, आता कठीण आहे जरा, कारण आता मी इकडे काम करतोय ना, तर त्याच्यामुळे.
हम्म.
पण स्वतःच्या फि- सिनेमाचं प्रमोशन करायला तरी जाशील का?
कुठे
उद्या तुझा सिनेमा आला आणि त्याचा प्रमोशनसाठी जावं
हास्यजत्रा.
मी आजकाल
लागलं तर?
ते बाबा, पण आता आपल्याकडे आहे ना, चला अयोध्या.
प्रमोशन करायला अशा प्लॅटफॉर्मवर जातो.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
माझा भाव अयोध्या आहे ना.
मी तिकडे घेऊन जाईल.
मगाशी तू जसं म्हणालास, म- विचारलं तेव्हा की कोणी बेस्ट फ्रेंड नाहीये किंवा तुझे कोणी असे चार पाच नावं सोडली तर अजून कोणी मित्र नाहीये. तू म्हणालास की कॉम्पिटिटर आहेत सगळे, किंवा मग ते तू ठरवलंयस की बाबा मी सगळ्यांना कॉम्पिटिटर मानणार आहेत, मला मैत्री नाही करायची आहे, की काही अनुभव तुला आलेत?
नाही, मी अनुभवलाय म्हणून, अनुभव आले म्हणून मी तसं सांगतो तुम्हाला की इथे म्हणजे म्हणून बोललो मी, आता कशाला बोललो असतो, तर मला मला नंतर फार उशिरा कळलं की अरे आपण सगळे कॉम्पिटिटरच आहेत इकडे.
अच्छा. हा हा तेच. हम्म हम्म.
बरं, इंडस्ट्रीतल्या अ, बऱ्याचदा असं होत असेल, शूटिंगच्या निमित्ताने म्हण, इव्हेंटच्या निमित्ताने म्हण, अ, कुठ कुठल्याही निमित्ताने बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात. आता तू विषय काढलास तेव्हा अनुभवाचा, पण अपमानास्पद वागणूक असते बऱ्याचदा, मग बोलण्यातनं म्हण किंवा इग्नोर करण्यातनं म्हणा, अरे हा आलाय मी इग्नोर करून जाणं म्हणा, अशा बऱ्याचदा काही गोष्टी घडतात. या अशा अपमानास्पद वागणूक वागणुकीला तू कसा सामोरा जातोस किंवा तू काय ठरवलेस, हे असं बऱ्याचदा बऱ्याच जणांसोबत होतं.
ना मला मला नाही करत कोणी. मला जो कोणी इग्नोर केलं ते मी त्यांना कायमच इग्नोर करतो, मी नाही ठेवत.
मला असं तसं माझ्या समोर समोर असं कधी झालेलं नाहीये, पण मग मनात तसं केलं तर मग मी सोडणार ना, मग मी इग्नोर करून टाकणार.
आणि गौरव नाती कशी जपतो?
मी खूप मनापासून सगळ्यांना हे करतो, जोडण्याचा प्रयत्न करतो, जेवढं मला जमेल तेवढं. मी जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे, त्यामुळे मी खूप मी आधी खूप देतो, पण मला तर असं कळलं की अरे यार थोडंसं ते प्रॅक्टिकली म्हणतात ना, असं काहीतरी चालू आहे, तर मग हा म्हणजे इझी अवेलेबल म्हणा किंवा त्यांना असं वाटतं की अरे हा जास्त मूर्ख आहे असं समजत असतील तर मग फायदा नाही.
हम्म. आपण देत जातो आणि समोरच्याकडून येत नाही. हा तर आहेच. हम्म.
मग मी थोडं थांबतो, ठीक आहे, त्याचे वेगळे थॉट आहेत किंवा त्यांचे वेगळे थॉट आहेत, आपण थोडंसं बॅक बॅक बॅकफुटला येऊया.
हम्म. पण असं कधी झालंय का की आपण एखाद्याला खूप जवळचं म्हणतो, म्हणजे इंडस्ट्री म्हणजे तू म्हणालास अनुभव आलेत, खूप जवळचं मानतो आणि मग त्यांच्याकडून तसं अपेक्षित काही नाही होत, म्हणजे मैत्री असेल किंवा कामानिमित्त असेल, तसं काही झालंय का? किंवा मग ते आलं की मग ते तू कसं फील करतोस?
नाही ना, होतं ते आता प्रत्येकाचे आपापले विचार आहेत, आता जबरदस्ती तर करू शकत नाही कुणाला आपण.
एखादा अनुभव ज्याला डील करणं तुला अवघड गेलं होतं पण तरी तू केलंस.
असा अनुभव आता मधल्या दीड दोन वर्षात तर बरेच आले मला, त्याच्यामुळे मला आता त्याची सवय झालेली आहे.
पण नाव न घेता एखादा अनुभव इतर येणाऱ्या कलाकारांसाठी असेल की बाबा यांना डील केलं होतं.
आता मागच्याच इंटरव्ह्यू मध्ये बोलले त्यामुळे आता नको. <laughs>